नमस्कार. घट हे शंभर टक्के चांगले उगवण्यासाठी पुढील टिप्स नक्की फॉलो करा. सगळ्यात पहिली म्हणजे माती ही शेतातील काळी असावी, माती भुसभुशीत असावी, चिकन माती घेऊ नये. तसेच मातीला चाळून घेऊ नये, त्यामध्ये थोडेफार खडे असावे. दुसरी गोष्ट म्हणजे मातीमध्ये आधीच धान्य मिक्स करू नये.
ती
आधी टोपलीमध्ये मातीचा जाडसर थर द्यावा, वर मातीचा माठ ठेवून त्यानंतर बाजूला जी माती उरेल त्यामध्ये धान्य आपल्याला पेरायचं आहे आणि वरून पण एक इंच आपल्याला माती घालायची आहे. यामुळे काय होईल, धान्य हे खाली दबले जाणार नाही व धान्य व्यवस्थित उगवेल. त्यानंतर धान्य घेताना टपोरे व जाडसर धान्य घ्यावे, कुंजलेले पोकळ धान्य घेऊ नये.
आहे.
धान्य चांगलं उगवण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घालून त्यामध्ये धान्य रात्रभर भिजत घालून दुसऱ्या दिवशी ते मातीत पेरावे. तसेच धान्य हे चाळून घ्यावे. घटासाठी आपण जे मातीचं मडकं वापरणार आहोत ते आधी स्वच्छ धुवून घ्यावं. घटाला डायरेक्ट तांब्याने किंवा ग्लासाने पाणी ओतू नये. हाताने थोडं थोडं मातीवर फक्त पाणी शिंपडायचं आणि घटाला थोडीशी पुरेशी हवा लागली पाहिजे.
आहे.